आश्चर्यचकित आणि कारण पण तसंच आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्ही थंबनेलवरून ओळखलंच असेल आजचा आपला दौरा कुठला आहे तो. सो हा अचानक भयानक ठरलेला प्लॅन आहे देवकुंड वॉटरफॉलचा आणि मी फर्स्ट टाईमच चाललो आहे आणि माझ्यासोबत असणारे रुपेश, आम्ही दोघेच चाललो आहे आज. तर बघूया आज मोटो व्लॉग प्लस ट्रेक आणि वॉटरफॉलचे दृश्य तुम्हाला बघायला मिळेल. होपफुली चांगलं कॅप्चर करता येईल. चला भेटूया पुढे. सकाळचे 8:45 वाजलेत. <laughs> सकाळी 7 वाजता निघायचा प्लॅन होता, पण नेहमीप्रमाणे आपल्याला लेट झालं आहे. आता मी रुपेशला पिकअप करणार इथून, मग आपण पेट्रोल फिलअप करून थोडा नाश्ता करून मग आपला रस्त्याला लागूया. अंदाजे 2 तासाची रनिंग आहे इथून ट्रेक स्टार्टिंग पॉईंटपर्यंत आणि मग तिथून पुढे 1-1.5 तासाचा ट्रेक असेल. बघूया पुढे. रेनकोट घाल.
कितना किलोमीटर है?
90 किलोमीटर आहे का? 500चा टाकतोय काय? सुट्ट होतील. 500चा टाकतोय. हां दे मग.
ब्लॉगर आहे का तू?
हा रे,
काय आयडी?
सुरुवात आहे पण.
सुरुवात काय
हां, Swapnil Sawant.
610
चला, सकाळी सकाळी चांगली सुरुवात झाली. पहिला सबस्क्राईब भेटला आपला. कुठला आहे रे भावा तू?
इथला वडवली.
वडवलीच आहे का?
मागच्या.
सकाळचे 9:20 वाजलेत. सकाळी निघायचा टाईम होता आपला 7चा आणि नेहमीप्रमाणे लेट आहेत आपण. आता पेटपूजा करून निघूया इथून, आरामात जाऊया, काही घाई घाई नाही. नाश्ता करून झालेला आहे आपला आणि वाजले 9:30. आता मला इथून किती दाखवतोय, ऑलमोस्ट 2 आवर्सचा रस्ता दाखवतोय. खूपच लेट झालं आहे. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. राईड, सकाळची वेळ आणि अभंग, काय कॉम्बिनेशन आहे यार. आता महडमध्ये एंटर केलं आहे आम्ही. या राईडची एक खासियत म्हणजे तुम्ही जर कर्जत किंवा मुरबाडवरून येत असाल बाईकने तर महडमधून एक रस्ता निघतो. तर अष्टविनायकांपैकी 2 गणपती तुम्हाला पाहायला मिळतील, त्यांचं दर्शन करून तुम्ही जाऊ शकता. पहिला आहे आपला महडचा वरदविनायक आणि पालीचा बल्लाळेश्वर. समोर जो दिसतोय तो आहे वरदविनायक गणपतीचं मंदिर. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, समोर जी ब्ल्यू कमानी दिसते ते आहे बल्लाळेश्वराचं मंदिर. जसं मी मगाशी सांगितलं होतं, आपल्या दोन्ही वरदविनायक, दोन्ही अष्टविनायकांपैकी गणपतीचं मंदिर. गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, आपला जो शेवटचा व्लॉग होता रॅपलिंगचा, वॉटरफॉल रॅपलिंगचा, तेव्हा वल्लिवरे गावाचा जो रस्ता होता अगदी तसाच रस्ता आहे, सुंदर एकदम हिरवळीतून जाणारा. फक्त रस्त्याची कंडिशन थोडी खराब आहे. तो रस्ता एकदम चांगला होता. हे बघा, इथं जागोजागी खड्डे आहेत तिकडे, पण तसा रस्ता खूप सुंदर आहे. गावाकडच्या रस्त्याकडे आता आपण वळण घेतलेलं आहे. इथून तरी पण अजून 6 मिनिटाचा रस्ता दाखवतोय पार्किंगपर्यंत. बघूया.
आता पोचलेलो आहे मी बेस विलेजला आणि पत्नूस मार्गे जाणार आहे. तर इथे तिकीट काउंटर आहे, तर 200 रुपये एंट्री फी घेतली जाते इथे. त्याचं कारण मी सांगेल पुढे व्हिडिओमध्ये, कळेल तुम्हाला. तर दादांनी जी माहिती दिली आणि जे की रिजनेबल आहे ॲक्च्युली, कारण खूप सारे अपघात होत असतात या ठिकाणी. लोक बेशिस्तपणे ट्रेक वगैरे करतात, पाण्यामध्ये आतमध्ये जातात, त्यासाठी गाईड्सची गरज असते. तर लोकल गाईडपेक्षा इथे त्यांनी स्वतःहून असे जागोजागी त्यांचे गावातले लोक ॲज अ गाईड म्हणून काम करत आहेत, त्यासाठी ते 200 रुपये चार्जेस घेतात. सर, तर दादांनी जी माहिती दिली आहे ती तुम्हाला पुढे दाखवतो व्हिडिओमध्ये.
यायला सर, ठीक आहे. चार ठिकाणी आपण रिव्हर क्रॉसिंगला चार ब्रिज कन्स्ट्रक्ट केलेत. त्यातले दोन लाकडी ब्रिज आहेत, दोन लोखंडी ब्रिज आहेत. तुम्हाला तिसरा ब्रिज लागेल हँगिंग ब्रिज, म्हणजे झुलता ब्रिज, आणि चौथा शेवटचा ब्रिज लागेल फॉरेस्ट ब्रिज, ग्रीन कलरचा. ठीक आहे. चारही ब्रिज क्रॉस केल्यानंतर तुम्ही पोहोचाल देवकुंडला. देवकुंडला आपण एक पाण्यामध्ये येलो कलरची रोप लावले. रोपच्या पुढे जाऊ नका, रोपच्या अलीकडेच थांबा. रोपच्या पुढे पाणी खोल आहे, अलीकडे पाणी कमी खोल आहे. कमी खोल पाण्यात तुम्ही जाऊ शकता. ती जी येलो कलरची रोप आहे ती एक लिमिट आहे, त्याच्या पुढे जाऊ नका तुम्ही. ठीक आहे. तिथे आपल्या गाईड असेल, गाईडलाईन फॉलो करा. कुठल्याही प्रकारचा कचरा करायचा नाही आहे. ठीक आहे. जो काही कचरा असेल तो बॅगेत खिशात ठेवा आणि खालती आल्यावरती तिथे टाका, किंवा जागोजागी आपण गार्बेज बॅग ठेवल्या तिथे टाकलं तरी चालेल. ठीक आहे. तुम्हाला फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे, जाताना जो तुम्हाला चौथा शेवटचा ब्रिज लागेल, फॉरेस्ट ब्रिज ग्रीन कलरचा, तो तुम्हाला देवकुंड केल्यानंतर रिटर्न येताना पहिला लागेल. जाताना चौथा शेवटचा ब्रिज, तो तुम्हाला येताना पहिला ब्रिज लागेल. ठीक आहे.
ओके.
तो येताना पहिला ब्रिज लागल्यावरती तो ब्रिज क्रॉस करायचा. तो ब्रिज क्रॉस केल्यानंतर 10 ते 15 मिनटं चालल्यानंतर तुम्हाला एक राईड घ्यायचा आहे.
ठीक आहे.
ओके.
जायला आणि यायला सेम रोड आहे, फक्त येताना होतं काय, पहिला ब्रिज क्रॉस केल्यानंतर लोक कुणाला विचारत नाहीत, असे फ्लेक्स बघत नाहीत, जागोजागी आम्ही लावलेत ते. तिथे आपले गाईड असतात, तिथं गाईडला फक्त एवढंच सांगायचं, आम्हाला पाटणूस पार्किंगला जायचं आहे, तर तुम्हाला डायरेक्शन दाखवणार. ठीक आहे.
ओके.
येताना पहिला ब्रिज क्रॉस केल्यानंतर 10 ते 15 मिनिटं चालल्यानंतर तुम्हाला एक राईड घ्यायचा आहे. आपले गाईड चेन सिस्टीममध्ये काम करतात, कारण का एवढी लोकं असल्यामुळे प्रत्येक ग्रुपला एक गाईड त्यांना अवेलेबल नसतं. त्यामुळे आपण काय करतो, गाईड्स लोकांना ऑलरेडी आतमध्ये टाकतो. म्हणजे ज्या स्पॉटला गाईडच्या आतमध्ये गरज असेल, ते रिस्की स्पॉट्स असतील किंवा ज्या स्पॉटला तुम्ही रस्ता चुकाल, त्या स्पॉटला आपला गाईड ऑलरेडी उभा असतो तुम्हाला डायरेक्शन दाखवायला. ठीक आहे. प्लस आपण जागोजागी असे फ्लेक्स पण लावले तुम्हाला रस्ता करण्यासाठी.
दादा, वरती गाडी पार्किंग नाही वरती डॅम एरिया आहे ना, त्यामुळे पार्किंग करून देत नाही इरिगेशन डिपार्टमेंट.
तुम्हाला जाताना असं असेल, फ्लेक्सवरती लिहिलं असेल देवकुंडकडे जाण्याचा मार्ग, असे ॲरो इंडिकेट केले, ते फॉलो करायचे.
ते हवा बिवा काढून ठेवतील.
प्लस आपले गाईड असतील. ठीक आहे.
आणि ते गणेशजी म्हणलेले ते हे जे आहेत का?
घाबरण्याचं काय रिस्की ट्रेक काहीच नाही आहे, फक्त नीट बघत बघत जायचं.
जोशी म्हणलेले कशाचे? हे ट्रेकिंगला जाण्यासाठी.
Okay, thank you.
तुमचे इंटरव्ह्यू.
अशा प्रकारे आपल्या ट्रेकला सुरुवात झालेली आहे. पुढे हे चांगले नजारे आहेत बोलले ते, ब्रिज वगैरे, ब्रिज क्रॉसिंग वगैरे दाखवतो पुढे. पड ना थोडासा, पड कंटेंटसाठी माझ्या. <laughs>
गिरे हुए इंसान नहीं है हम. क्या आपको देवकुंड की ओर जाने वाला रास्ता दिख रहा है कहीं? अगर दिख रहा है तो हाँ बोलिए.
हाँ दिख रहा है. हाँ हाँ.
गाइस, आपको ब्रिज दिख रहा है कहीं पे? अगर दिख रहा है तो जोर से बोलो यस.
येस. असे जागोजागी आपल्याला ब्रिज क्रॉसिंग आणि वॉटर क्रॉसिंग बघायला मिळेल. जसं दादा मगाशी म्हटलं आपल्याला, असे 4 ब्रिज आहेत. तर हे काम त्यांनी केले, त्यासाठी ते चार्जेस घेतले जातात 200 रुपये पर पर्सन. बस, बाकी काही नाही. आणि चांगलं बनवलं आहे, सुंदर वाटतं आहे, एकदम नॅचरल. मित्रांनो, समोरचे जे दृश्य आहे हा कॅमेरा जस्टिफाय नाही करू शकत, तुम्ही स्वतः येऊन बघितलं पाहिजे ते. Just wow.
I will drop you message.
भर जंगलातून पावसामध्ये ट्रेक करण्याचा आनंद खूपच वेगळा आहे, मजा येते.
गरज गरज आज मेघ घनन घनन छाय रे,
दमक दमक चमक बिजुरी कहत हर ऋतुराज आयो री. सरगम बोल. अरे सरगम गा की.
अब बच्चे की जान लेगा.
बच्चे की जान लेगा क्या? बोलतो सरगम गा.
सरगम तो याद नहीं है. आज रंग देख रंग ये हरा,
इस ऋतु में आज तू भी अंग अंग रंगले, तार की झनकार छेड़ संग
रंगले घुमड़ घुमड़ काली घटा,
आगे जाके बहुत ही खतरनाक रिवर क्रॉसिंग नहीं, डॅम क्रॉसिंग. तुम्ही बघू शकता इथे येलो रोप लावलेली आहे. जेव्हा मुसळधार पाऊस होत असेल तेव्हा नक्कीच खूप जास्त प्रेशर असेल पाण्याचं. आता कमी आहे खूप.
बोला हेलमेट और अपनी दुकान में रखो.
क्या?
साले को बोलना चाहिए ना, उसका अलग से लगेगा.
किसका? तकेशीच कॅसल. हे काटे बघ असले ना. नको, हे देखो काय यायला सरळ यायचं चालत तर आकडे तिकडे यायला पाहिजे.
चालू होती.
मोठा आला बेअर ग्रिल्सचा चुलत भाचा भाऊ. <laughs> Wow, what a scene.
मेरे को ऐसा पसंद.
किती वाजले रे?
अजून मग 2 किलोमीटर जायचं आतमध्ये ते बघा.
किती?
अजून हा हा पडतोय ना हा तिकडे.
हां हां, अच्छा, या गलीत आहे का?
हा. हा, त्या तिथे हा आहे, तो वेगळा आहे.
तो सावळ्या घाट कुठे आहे आपल्या? या बाजूला आहे का?
हा बघा, हा हा सामने ते काही माणसं उभी आहेत.
हा सावळ्या घाट आहे, दिसत नाही हो. हा छोटासा सुलका
हा, हे बघा हो. हा, तो त्यांना एंट्री तिकडनं वर नाही.
हो, एवढूच आहे का
लय उंच आहे.
याच्यावरच करतात का ते रॅपलिंग?
ते? वरतून मग तिकडून येतात ना रस्त्यावर.
हा, त्या तिकडून येतात, तिकडनं नाही एंट्री तुम्हाला. तिथनं तुम्हाला आता हा धबधबा बारीक दिसतो ना हा,
नाही, पण ते
हां,
ह्याच्या आतमध्ये लय मोठा धबधबा आहे.
आईला अजून इकडे जायचं आपल्याला, त्याच्या खाली जायचं आहे.
हा हा, हा.
चला, धन्यवाद काका.
आम्ही पण गाईड आहात.
हो हो. ती खतरनाक मंजर है,
अच्छा, ये है चौथा ब्रिज.
हमें जाली वाले ब्रिज से गुजरना है. पुढे जालीवाला ब्रिज आहे, हा क्रॉस करायचा आहे. Bridge capacity is 7 to 8 people max at a time. Keep distance of two hands between two people. Jumping strictly prohibited.
भैया तू धरा आणि आम्ही.
आधी यांना जाऊ द्या, मग आपण जाऊया, नाही तर सगळे जाऊ खाली. पण डेंजर ब्रिज क्रॉसिंग आहे आता आपली.
राम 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 राम.
राम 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 राम
इतने कैजुअली राम राम कौन बोलता है भाई? डर रहा है तो डर दिखना चाहिए.
राम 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 राम. ए, मत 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 कर लाला, मत कर. कठीण आहे, पाण्याचा फ्लो जास्त असेल तर नाही जाऊ शकत इथे.
अच्छा लग रहा है.
Look at the view behind. Wow, फाटलेली थोडी. सफल. जंगलाच्या मध्यात चहा ब्रेक. चाय के लिए तो टाइम ही टाइम है. 1.5 तास चालल्यानंतर असा काही व्ह्यू आलाय आपल्यासमोर.
कसं बस स्वप्नीला सावरत मी आणलेलं आहे,
सावरायची गरज नाही, इझी रस्ता आहे.
त्याला मी उचलून आणलंय.
खाली बघ, तू पडशील.
थोडकं राहिलं आहे, शेवटच्या टप्प्यावर आलो आहे आम्ही, पण आता चढणीचा कार्यक्रम आहे.
इधर से भाई, इधर कुठून? इथून इथून आहे, इथून आहे.
थोडी चढण आले त्यामुळे दमण्यासारखं होतं. काय तर काय ते पण याचं माग. काही लोक ना मित्रांनो सुधारणार नाही कधीच. एवढं सुंदर निसर्गात आलेत तरी पण इथे सिगरेट फुकायची काय गरज आहे, काय गरज आहे? आणि ते पण अशा पावसाळ्यात तर निसर्ग किती सुंदर असतो, स्वच्छ असतो, फ्रेश असतो. आणि इथे पण ते का पण का का मागचे 2 तास झाले आम्ही चालतोच आहे, अजून काय डेस्टिनेशन येत नाही आहे. टाईमपास पण करतो आम्ही तसं.
हा, इथं आतमध्ये
सो फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलो आहे आणि समोरचं दृश्य काही असं आहे,
हा
अनरिअल गायज, अनरिअल. स्वतः येऊन अनुभव केल्याशिवाय इथे मजा नाही येणार, शब्दात नाही सांगता येत. आश्चर्यचकित, आणि कारण पण तसंच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा देवकुंडचा ट्रेक सक्सेसफुल झालेला आहे. खूप सुंदर वाटला. पाऊस मिड होता, म्हणजे येत जा करत होता पाऊस, आणि धबधबा एकदम खळखळून वाहतोय आणि रौद्ररूप होतो एकदम, दिसायला पण भारी होता. तर तुम्ही पण या, आनंद घ्या निसर्गाचा, खूप भारी वाटतं. तुला काय याला बोलायचं आहे?
पायांची हालत तर झाली आहे खूपच बेकार, पण मनाची जी अवस्था आहे ती तृप्त करणारी आहे. सो
बस करो पार्थ, बस करो पार्थ.
हां, पुढे.
असं काय विचार करून बोलत नाही, पण वाटलं ते बोललो.
ओके, कट करेगा ये, बोल पुढे.
हां, तर अशा प्रकारे असं आनंदी मन घेऊन भरभरून आम्ही चाललो आहे. पुन्हा दुसऱ्या ट्रेकचं प्लॅनिंग लवकरच करू आणि हा लॉग लवकरच येईल.
लवकर 2 दिवसांनी येईल. आला तर उद्या पण येईल, माहिती नाही.
तर बघू, चांगला प्रतिसाद द्या, तर आम्ही अजून नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी आणत राहू, रॉ कंटेंट आणत राहू.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला हां, ज्या प्रकारे हा व्लॉग, हां, ज्या प्रकारे हा व्लॉग होता, तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांबरोबर. आणि याची इन्फो जर बरोबर वाटली असेल तुम्हाला तर कमेंट करून सांगा मला. आणि पुढे कोणते ट्रेक तुम्हाला बघायला आवडतील किंवा मोटो व्लॉग्स बघायला आवडतील ते मला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.